शूटला जायचं म्हटलं की माझी तयारी ही महिनाभर आधीच असते, कारण आधीच कळतं आपल्याला की बाबा शूट आहे वगैरे. पण जी तारीख आहे की बाबा उद्या शूट आहे हे आदल्या दिवशी कळतं. तर माझी बघा रात्री मला रात्री 11च्या आसपास कॉल आला प्रोडक्शनमधून की बाबा उद्या तुमचं शूट आहे. मला इतकं गडबड झाली, कारण मी दुसरीकडे जाणार होती, म्हणजे पुण्याला मी जाणार होती आणि इकडं जावं लागलं. आणि बघा मी सकाळी लवकर उठून, म्हणजे झोपतच नाही खरं तर, 1 वाजताच उठायचं, सगळी तयारी करायची, मुलांचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरायचा आणि स्वतःचं सगळं आवरायचं आणि मग तयार होऊन सकाळी 4:30-5 वाजता तर आम्ही निघतोच. आणि बॅग वगैरे भरलेल्या असतात. आज माझी बॅग वेगळी आहे बघा शूटिंगची, कारण दरवेळेस मी शूटिंगची बॅग माझी वेगळी असते, ब्लॅक कलरची बॅग असते आणि ह्यावेळेस मी अशी बॅग घेतलेली. सकाळी बघा प्राजक्ताचा सडा मस्त पडलेला आणि जास्वंदीचं फूल तर उमललेलं इतकं सुंदर वाटत होतं ना. मी आमच्या दोघांची तयारी पण झाली, मी आणि माझे मिस्टर, आम्ही दोघां म्हणजे ते माझे मिस्टर माझ्याबरोबर सगळीकडे शूटला, प्रत्येक शूटला असतातच, त्यांच्याशिवाय मी कुठल्या शूटला जात नाही. आणि ही जास्वंद बघा, ही जास्वंदी बघून माझं मन इतकं प्रसन्न झालं ना. आणि आमचे कारभारी बघा, कारभारी गाडीत जाऊन बसले पण, आणि मी म्हटलं बाई चला दार उघडा पटकन बसू देत मला, उशीर म्हणजे ह्यावेळेस लय उशीर झाला, कारण 6:30-7 वाजता तिथं बोलवलं आणि मला असं वाटलं की बाबा झाला आहे जास्त उशीर, पण तिथं गेल्यानंतर कळलं की नाही बाबा उशीर नाहीच झाला. तर आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो, सगळे मॉर्निंग वॉकसाठी बघा सगळ्यांचा व्यायाम वगैरे चाललेला. आणि माझा पण मी व्यायाम करत होते मागं, पण ह्या शूटसाठीच मला तब्येत परत आहे तशीच करावी लागली आणि मी परत परत जाड झालेली. तुम्ही तर विचार कराल की बाबा ही कशी काय परत हे झाली. तर ह्या शूटमध्ये बघा मला आईचा रोल भेटणार होता, साजिरीच्या आईचा रोल, त्याच्यामुळं. आणि अजून एक शूट आहे तर त्याच्यातसुद्धा माझा आईचाच रोल आहे. तर त्या रोलसाठी म्हणजे आईच्यासारखी तब्येत व्यवस्थित अशी तब्येत वगैरे असणारी एजड अशी एक आई हवी आहे त्यांना. तर ते 2 शूटसाठी मला आईचा रोल आहे, त्याच्यामुळे मला अशीच तब्येत ठेवावी लागणार आहे काही दिवस. आणि काही दिवसांनी मी सुद्धा असा छान व्यायाम करून तब्येत व्यवस्थित करणार आहे. आणि मला बघा ना मोठ्या जे एज आहेत त्यांचेच रोल येतात, मला कमी ह्याचे रोल येतच नाहीत. म्हणजे मुलाच्या आईचा, मुलीच्या आईचा, असे मोठे मोठे रोल भेटतात बघा. आणि आम्ही चाललो आता शूटच्या दिशेने, घाट वगैरे पास केला आणि वेळाच्या साईडला आलो. शूट होतं सातारमध्ये आणि शूटचं लोकेशन काय आहे, कुठं आहे ते तुम्हाला आता सगळं सेटवरचं सगळ्या गोष्टी दिसतीलच बघा. पूर्ण सेट मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे बऱ्यापैकी मला शूट करता आले तेवढे मी दाखवणार आहे. जास्त करून असं दाखवायचं नसतं आणि दाखवता पण येत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला बऱ्यापैकी शूटचं ठिकाण आणि शूटच्या इथलं लोकेशन वगैरे सगळं दाखवते. तर बघा आम्ही फायनली आता पोहोचलेलो आहे. आमच्या कारभाऱ्यांना तर चहा वगैरे प्यावासा वाटलेला, म्हटले चला आता शूटच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर हे बघा हा आहे किर्लोस्कर मॅन्शन, जशी दिशा म्हणते ना तसं. तर किती सुंदर आतमध्ये जातानाच मला इतकं भारी वाटत होतं ना, काय दिसतोय राव बंगला, म्हणजे जबरदस्त. आणि तिथलं सगळं वातावरण वाव, मला इतकं भारी वाटेल ना, असं वाटलेलं कधी एकदा मी खाली उतरते आणि हा पूर्ण बंगला बघते, इतकं जबरदस्त आहे ना हे.
म्हणजे खरंच बघण्यासारखं आहे. पण जास्त करून म्हणजे इथं इतर लोकांना परमिशन नसते आतमध्ये येण्याची. तिथं गेटवरती एक दादा आहेत, तर त्या दादा सांगतात की बाबा तुम्ही शूटसाठी आलाय का, तुम्हाला शूटसाठी बोलवले का? मग तिथं एंट्र्या वगैरे सगळं करावं लागतं, प्रोसिजर आहे तिथली. तिथं जर शूटसाठी आलेला असेल तरच तिथं आतमध्ये घेतात. आणि हा आहे इथे बघा बरेचसे सीन होतात, बरेच सीन इथं होतात. आणि हे जे पानं आहेत ही बघा खोटी असतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दाखवतात ना तर त्या तशा नसतात. आणि आमच्या कारभारी तर बघा एकदम त्यांना बोर झालेलं सकाळी सकाळी एकदम थंड, आणि त्या थंड इतकं वातावरण तिथलं थंड आहे ना, डोंगराच्या कडेलाच आहे आणि थंड भयंकर वातावरण आहे. आणि शिवाय तिथं एक स्विमिंग पूल पण होता आणि तिथंच आमचे कारभारी उभे राहिले.
इकडच्या साईडला पण खाली बघा जास्त ह्याच्यात.
त्यांना म्हटलं चला आतमध्ये बसा, तर हे काय आतमध्ये येत नव्हते, ह्यांना बाहेरचंच वातावरण आवडलेलं. आणि हे दगडी बिगडी बघा ना किती छान होतं, म्हणजे असा बंगला आहे पण एका साईडला ना अशी दगडींची भिंत आहे, अख्खा पूर्ण बंगला जबरदस्त आहे, म्हणजे बघतच राहावा असा आहे बंगला. मी तर पहिल्यांदा स्वेटर घातला बाई, म्हटलं मला गार लागते, मला भयंकर गार लागते. आणि असं वाटलं की सीन लवकर असेल, पण सीन सुरू व्हायलाच मला वाटते 10 वाजले असतील. त्याच्यानंतर शूट सुरू झालं, कारण गडबड होती जरा.
होय.
आजच ते सीन येणार होते, सगळं शूट आहे ना ते आजच संध्याकाळी येणार होतं. म्हणजे ज्या दिवशी आम्ही शूटला गेलेलो तर त्याच दिवशी संध्याकाळी ते दाखवणार होते. आणि हे मला पण माहीत नव्हतं की बाबा त्याच दिवशी संध्याकाळी दाखवणार आहेत हे शूट. हे बघा हे लोकेशन आहे, ह्या बंगला आहे. आणि नंतर मग मला आतमध्ये मेकअप रूममध्ये नेलं. ही रूम आहे बघा, प्रीतमची रूम आहे ही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा म्हणजे प्रीतमच्या जे सीन असतात तर त्या सीनमध्ये हे तुम्हाला रूम दिसत असेल. पाठीमागं बघा बेडरूम आहे, बेडरूममध्ये प्रीतमचं जे बेडरूम आहे तर त्याचं सगळं आहे बघा. नंतर माझा मेकअप वगैरे करायला सुरुवात केली. आणि मेकअप करत असताना माझ्या डोक्यात एकच विचार होता की बाई कधीच मेकअप नव्हते केले असले आणि आता ह्या शूटिंगच्यामुळे इतके मेकअप करावे लागत आहेत, करायला मिळत आहेत म्हणा. कारण इतका खर्च करणं मेकअपवर हे काय मला पसंत नाही आहे की बाबा एवढे पैसे वाया घालवायचे बाई मेकअपसाठी आणि एका दिवसासाठी, आणि ते पण दुसऱ्याचंच ते सगळं ते पावडर वगैरे लावायची आणि शिवाय ते वेगळंच दिसेल का काय असं पण प्रश्न पडतो मला. आणि ह्या शूटिंगच्या निमित्तानं मला इतक्या वेळा मेकअप करायला मिळाला ना की
अवतार बघा काय केलाय. नाही, अजून आहे बरंच. होय, आता चांगली दिसते का रोज बरी दिसते सांगा. होय, आता दिसते चांगली का मगाशी चांगली दिसते? हम्म? सांगा की. हम्म? आत्ता.
माझा एक सीन लागलेला, नंतर सीन वगैरे सगळं झालं आणि मी कधी एकदा बंगल्याच्या बाहेर जाते आणि माझ्या कारभाऱ्यांना भेटते असं झालेलं, कारण ते एकटेच होते.
हम्म?
किती एका ठिकाणी शूट आहे?
नाही, अजून असतं की बऱ्याच ठिकाणी असतं. सातारला असतं, बरेच ठिकाणी, तिथेच फक्त नसतं.
आणि हा सगळा एरिया आहे पाठीमागे, म्हणजे बंगल्याच्या पाठीमागच्या साईडला बाग आहे आणि हे आहे बंगला पुढच्या साईडला. तर पाठीमागच्या साईडला जी बाग आहे ना, तर त्या बागेत भरपूर झाडं वगैरे होती आणि इतकं म्हणजे गार गार भरपूर गार लागत होतं तिथं मला. आणि हे मला सगळ्यात जास्त आवडलं. हा जो वॉटरफॉल होता तो इतका छान वाटत होता ना मला. नंतर दुपारच्या वेळेत बघा जो आदित्य आहे पारू सिरियलमधला जो हिरो आहे, तर त्याच्या आईवडील आलेले आणि तो इतकी आईवडिलांची काळजी घेत होता ना, म्हणजे त्यांना चेअर वगैरे देणं, त्यांना जेवायला बसवणं. शूट चालू असतानाच ते आलेले, तर तो शूट थांबवून आईवडिलांना आणण्यासाठी गेला. त्याची जी तिथली वावरण्याची पद्धत होती ती खरंच भारी होती. छान झोप काढली आहे का नाही? हाय, चहा बी नाही घ्यायचा? उठा ना, मस्त चहा घ्या. नंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि ह्या आहेत दिशा मॅडम आणि ह्या आहेत प्रिया मॅडम आणि इतक्या सुंदर दिसतात ना दोघीजणी, बापरे खरंच छान दिसत होते. आणि स्वभावसुद्धा क्वालिटी एकदम, दोघींचासुद्धा क्वालिटी स्वभाव आहे. आपण जी दिशा म्हणतो, दिशा स्वभावाने म्हणजे टीव्हीमध्ये अशी दिसते, पण ती स्वभावाने खरंच क्वालिटी आहे. आणि प्रिया तर आपल्याला सगळ्यांनाच आवडते, प्रिया सगळ्यात जास्त भारी आहे आणि दिशासुद्धा खरंच छान आहे. तिचा स्वभाव पूर्ण म्हणजे एकदम छान आहे. असं वाटत नाही की बाबा तिथं समोर की बाबा हिचा स्वभाव असा असेल, पण खरंच गोड आहे. आणि ह्या दोघींना माझं नाव कम्फर्टेबल काकू, कम्फर्टेबल काकी असं ठेवलेलं आणि मला कम्फर्टेबल काकू, कम्फर्टेबल काकू म्हणूनच चिडवत होत्या त्या दिवसभर. शूट होता होता रात्री उशीर झाला, भरपूर उशीर झाला आणि मग आम्ही नाश्त्याला बसलो. नाश्ता झाल्यानंतर सगळेजण इथं बसलेले बघा, सगळे कलाकार आणि आमचे कारभारी तिकडे एकटेच वाट बघत होते. त्यांना म्हणते मी आतमध्ये येऊन बसा, तरी त्यांना बाहेर जायचं होतं, कारण बाहेर मोबाईलला रेंज होती, त्याच्यामुळे आमचे कारभारी सारखे बाहेर पळत होते. आणि मी इथं बसलेली मस्तपैकी सारखं बघत होते की बाबा कारभारी एकटेच बसलेत तिकडं. आणि हे वातावरण आहे ना असं थंड, म्हणजे ज्यावेळेस अंधार होतो ना तर त्यावेळेस जास्त वेगळं हे वाटतं. आणि फायनली आमचं शूटिंग संपलं आणि आम्ही आता घरी चाललेलो. आणि घरी जात असताना मला सायादादा दिसले.
आता आम्ही Vaishali phadtare.
सयादादा म्हणजे सहकुटुंब सहपरिवारमधला जो पशाचा मोठा भाऊ आहे तर ते. आणि सुनील बर्वे नाव आहे त्यांचं आणि खरंच एक नंबर उत्तम कलाकार आहेत आणि दादा खरंच भारी स्वभावाने आहेत. त्यांना जाताना पण मी बाय केलं तर ते बोलले मला की बाबा नाही का उत्तम काम करताय तुम्ही, अजून पुढं जाल. आणि ह्या मोठ्या कलाकारांचं आपल्याला मार्गदर्शन भेटणं आणि त्यांचा सपोर्ट भेटणं आपल्याला हे खरंच महत्त्वाचं असतं. आणि माझ्या आयुष्यात असे काही लोक आलेले आहेत तर त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. एक छोटा कलाकार जरी असला तरी त्याला भरपूर सपोर्ट केला आहे. आणि तुम्हीसुद्धा माझं शूटिंग सगळ्यांनी बघत राहा, माझं जे ॲक्टिंग आहे ते बघत राहा आणि मला सांगत राहा की बाबा माझी ॲक्टिंग कशी आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर व्हिडिओ बघत राहा, लाईक करा. Thank you.